नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा टी आर पी वाढावा यासाठी झी मराठीवर गेल्या काही दिवसात नवनवीन मालिका भेटीला आल्या आहेत. यामध्ये अकरा ऑगस्टपासून प्रसिद्ध अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघातलीही तुटेना ही मालिका प्रदर्शित झाली. यासोबतच शिवानी सोनार आणि एन स्वराज यांची प्रमुख भूमिका असलेली तारिणी ही मालिका सुद्धा प्रदर्शित झाली. या मालिका प्रदर्शित होऊन आता एक आठवडा उलटला आहे. तर या दोन नवीन मालिकांचा टी आर पी कसा असेल याकडे सर्व प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या. अशातच आता गेल्या आठवड्याचा मालिकांचा टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे. या मालिकांच्या टी आर पी रिपोर्टनुसार तेजश्री प्रधानच्या वीण दोघातलेही तुटेना या मालिकेने अपेक्षाभंग केलाय असं दिसतंय. कारण ज्या पद्धतीने या मालिकेला प्रमोट केलं होतं त्यानुसार या मालिकेचा टी आर पी आलाच नाही. तर बघूया गेल्या आठवड्यात झी मराठीच्या मालिकांचा टी आर पी किती होता. यामध्ये नवव्या स्थानावर आहे लाखात एक आमचा दादा ही मालिका. या मालिकेचा टी आर पी एक पॉईंट एक आहे. तर आठव्या स्थानावर आहे सावळ्याची जणू सावली ही मालिका. या मालिकेचा टी आर पी दोन आहे. तर गेल्या आठवड्यात सातव्या क्रमांकावर होती तुला जपणारा ही मालिका. या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट पाच आहे. तर सहाव्या स्थानावर घसरली पारू ही मालिका. या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट पाच आहे. तर पाचव्या स्थानावर आहे देवमाणूस मधला अध्याय ही मालिका. या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट सहा आहे. तर चौथ्या स्थानी आली नुकतीच दाखल झालेली तारिणी ही मालिका. या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट सात एवढा आहे. यासोबतच तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची मुख्य भूमिका असलेली आणि नव्यानं दाखल झालेली वीण दोघातलीही तुटेना या मालिकेला फक्त दोन पॉईंट नऊ एवढाच टी आर पी मिळालाय. सध्या ही मालिका तिसऱ्या स्थानी आहे. यानंतर दुसऱ्या स्थानी आहे लक्ष्मी निवास ही मालिका. या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट तीन आहे. तर पहिल्या क्रमांकावर आहे कमळी ही मालिका. या मालिकेचा टी आर पी सुद्धा तीन पॉईंट तीनच आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने तेजश्री प्रधानची वीण दोघातली ही तुटेना या मालिकेचं प्रमोशन केलं होतं आणि ज्या पद्धतीने ही मालिका लॉन्च केली होती, यासोबतच तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे या दोन मोठ्या कलाकारांची एंट्री या मालिकेत झाली होती. त्यामुळे ही मालिका नक्कीच पाचपेक्षा जास्त टी आर पी घेईल. पण या मालिकेला पहिल्याच आठवड्यात दोन पॉईंट नऊ एवढाच टी आर पी मिळाला आहे. कमळी या मालिकेला पहिल्याच आठवड्यात तीन पॉईंट नऊ एवढा बंपर टी आर पी मिळाला होता. त्यामुळे साहजिकच तेजश्रीच्या मालिकेला सुद्धा चारच्या वरतीच टी आर पी मिळायला हवा होता अशी तिच्या चाहत्यांची अपेक्षा होती. मात्र तेजश्रीने अपेक्षाभंग केलाय असं सांगायला हरकत नाही. तर झी मराठीवरील या टी आर पी यादीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच तेजश्रीच्या मालिकेचा हा टी आर पी कमी आहे की जास्त आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.